नगरपालिका निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यासाठी पाच दिवस शिल्लक आहेत आणि अ, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीची एकत्रित लढण्याची अजून घोषणा झालेली नाही आहे आणि म- भाजपा स्वतंत्र लढायचं म्हणते, शिवसेना स्वतंत्र लढायचं म्हणते, राष्ट्रवादीने अजून त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. आणि आपल्यासोबत आहेत भाजपाच्या नगराध्यक्ष पदासाठीच्या इच्छुक उमेदवार, वसमत अ, नगराध्यक्ष पदासाठीच्या इच्छुक उमेदवार प्रीतीताई जयस्वाल. काय सांगाल, अ, युतीचं अजून स्पष्ट झालेलं नाही आहे, पण यातच आता तुम्ही इच्छुक म्हणून पुढे येत आहे.
भारतीय राष्ट्रीय भाजपा पक्षातर्फे मी वसमत नगराध्यक्षपदासाठी इच्छुक याच्यामुळे आहे, कारण की वसमत नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेला सुटलेलं आहे आणि त्यामुळे मी पक्षाकडे मागणी देखील केलेली आहे. आणि भाजपा पक्षामध्ये अजून दोन तीन इच्छुक उमेदवार देखील आहेत. आज भाजप पक्षाची ताकद ही शहरामध्ये मोठी आहे. गेल्या वेळेस आमचे सात आठ नगरसेवक निवडून आले होते आणि यावेळेस निश्चितच आमचे जास्त नगरसेवक निवडून येतील यात काही शंका नाही, कारण की भारतीय जनता पक्षाने आज महाराष्ट्रामध्ये देखील माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सरकार खूप सुव्यवस्थितपणे चालू आहे आणि बऱ्याच योजना हे आज महिलांसाठी लाडकी बहीण योजना असेल, मातृवंदना योजना असेल, लेक लाडकी समृद्धी योजना असेल, अशा बऱ्याच योजना ज्या आहेत त्या महिलांसाठी सुरू आहेत आणि त्याचा फायदा देखील प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिला घेत आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षाकडे महिलांचा कौल जास्त असणारच आहे निश्चितच. आणि या निवडणुकीमध्ये वसमत शहरामध्ये देखील आपल्याला चित्र बघायला मिळत असेल की भारतीय जनता पक्षाचे चांगले उत्तम असे दावेदार हे पक्षाकडे आहेत आणि ते नगरसेवक या रिंगणामध्ये उतरणार आहे आणि निश्चितच आमचा विजय देखील होणार आहे. आज वसमत शहरामध्ये बरेच इतरही प पक्षाकडून इच्छुक उमेदवार महिला असतील, पण भारतीय जनता पक्षामध्ये आणि एखाद दोन जर पक्ष सोडला तर त्या ठिकाणी राजकीय महिला, माझं असं म्हणणं आहे की जिचं ज्या महिलेचं राजकीय स्वतःचं अस्तित्व आहे, जी राजकारणामध्ये स्वतः सक्रिय आहे, जी ती जिची स्वतःची राजकीय ओळख आहे आणि जी लोकांचं काम करू शकते. कारण की प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्राची तुम्हाला संपूर्ण माहिती असली पाहिजे. आज राजकीय क्षेत्रामध्ये महिलांना, एखादी महिला जर अध्यक्षपदासाठी उभी राहत असेल तर तिला जनतेचे प्रश्न सोडवण्याचं ज्ञान असलं पाहिजे, स्वतः ती तिनं जनतेमध्ये उतरून काम केलं पाहिजे, लोकांच्या अडचणी समजल्या पाहिजे. ही गोष्ट सर सर्वात महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच निश्चितच वसमतची जन जनता या गोष्टीवर विचार नक्कीच करेल याची मला खात्री आहे. आणि येणाऱ्या या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये महिलांना जी महिला योग्य असेल, जी कर्तृत्ववान महिला आहे, अशा अशाच महिलाच्या पाठीमागे जनता दिसेल.
तुमचा महायुती पक्षातला जो महायुतीतला जो घटक पक्ष आहे शिवसेना, आत्ताच सहकार मंत्री जे माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा आहेत त्यांनी कॅतमवार साहेबांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार शिवसेनेकडून जाहीर केले. मग आता युती होणार की नाही?
युतीचं काही निश्चित नाही आहे, कारण की शिंदे गट असेल यांच्यासोबत एकदा दोनदा बोलणं झालेलं आहे, पण अध्यक्षपद हे गेल्या वेळेस ते नगराध्यक्ष म्हणजे शिवसेना हे नगराध्यक्ष पदावर होते आणि यावेळेस भाजपाला ही संधी मिळाली पाहिजे असं आमचं म्हणणं होतं. पण नगराध्यक्षपद हे कोणीही पक्ष सोडायला तयार नाही आणि त्यामुळेच आमच्याकडे आमची ताकद मोठी आहे. भाजप पक्षामध्ये मी आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमचेही तीस वार्डामध्ये सक्षम अशी दावेदार आहेत नगरसेवकासाठी, ते सगळं रिंगणात उतरणार आहे आणि निश्चितच भाजप पक्षाचा झेंडा हा नगरपालिकेवर फडकणार आहे.
खरं तर नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी महिलांसाठी जागा सुटलेली आहे नगराध्यक्षपदाची, पण महिला कोणतीही समोर येताना, पुढे येताना, कॅमेरासमोर येताना दिसत नाही.
आता परिस्थिती आपल्याला माहीतच आहे, वसमत शहरामध्ये असेल किंवा वसमत विधानसभेत देखील असेल तर एखादा राजकीय व्यक्ती म्हणजे पुरुषांमध्ये माझं म्हणण्याचा अर्थ की जे राजकीय पुरुष मंडळी जी आहेत, जर महिलाचं एखादं आरक्षण जिथे कुठे सुटलं त्या ठिकाणी किचनमध्ये स्वयंपाक करणारी महिला जे जी त्यांची गृहिणी असती तिला काढून आरक्षण सुटलं की तिला काढून बाहेर उभं करतात आणि आरक्षण घेतात आणि निवडणूक झाली की त्या महिलेला पुन्हा त्या किचनमध्ये जाऊन बसवतात. असं व्हायला नको. आज जनते जनतेचे प्रश्न सोडवणारी महिला या ठिकाणी पाहिजे. जिथे कुठे आरक्षण महिलांसाठी सुटले असेल ते वार्डामध्ये सुद्धा असेल तर त्या महिलेला ज्ञान तर पाहिजे. आज मतदारसंघाचं मला विचारा तुम्ही, दोन तीन महिला ज्या घरातून काढून या राजकीय पुरुष मंडळींनी उभं केली आहे, त्यांच्या महिलांना ते उभं करतायत, त्या महिलांना वसमत शहराचं मतदानच विचारा टोटल किती आहे. स साधं सी ओचं नाव विचारा काय आहे. आता ती तो गोष्ट नंतरची, आता ते मी असं सांगितल्यानंतर सी ओचं नाव विचारून घेतील कोणी पण. पण सक्रिय म्हणण्याचा अर्थ तेच आहे माझा की मज अशा महिलेला निवडून दिलं पाहिजे जिला राजकीय ज्ञान असलं पाहिजे.
म्हणजे सक्रिय नसतात त्या, सक्रिय नसतात.
ती महिला त्या खुर्चीवर त्या पदावर बसणार बसण्यासाठी योग्य असली पाहिजे, अशा महिलेला तुम्ही निवडून द्या. आणि जे कोणी स्पर्धक रिंगणामध्ये आहे हे स्पर्धक मला सांगा, राजकीय मंडळींनी ह्या पूर्वी असलेल्या नगराध्यक्ष पदावर बसलेले काही राजकीय मंडळी आहेत, यांचे जर मला सांगा तुम्ही, यांनी जे कार्य केलं आहे वसमत शहरामध्ये, विकास आज जेवढा व्हायला पाहिजे होते वसमत शहरात तेवढा विकास कुठं दिसत नाही. घाणीचे खा घाणीचं साम्राज्य प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसतं. नळाला आज पण पाणी नाही, आठ आठ पंधरा पंधरा दिवस महिला आल्या दिवस आंदोलन मोर्चे काढतात, त्या नगरपालिकेवर जातात, हंडे आणि कळश्या घेऊन. तर हे दिसत नाही कुठं शहराचा विकास आहे. विकास हा झाला पाहिजे आणि त्या खुर्चीला योग्य त्या पदावर बसणारा योग्य व्यक्ती आला पाहिजे, तरच शहराचा विकास होईल. हे भूखंड हडपण्यासाठी किंवा आपला स्वार्थ पूर्ण करण्यासाठी अजून घोटाळ्यासाठी तयार आहेत हे, हे नेते मंडळी. माझं तर सरळ सरळ म्हणणं आहे, हे घोटाळे करण्यासाठी अजून तयार आहेत. अजून जर नगरपालिकाचा घोटाळा बाहेर काढला ना, सगळेचे सगळे जेलमध्ये जाऊन बसतील. आणि ही खरं खरी सत्य परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एक प्रामाणिक अशा राजकीय महिलेला त्या पदावर आपण बसवावं आणि जेणेकरून शहराचा विकास व्हावा. आज जनतेच्या अडचणी बऱ्याच आहेत, बऱ्याच ठिकाणी आज वार्डामध्ये आम्ही फिरतोय, रस्ते नाही, नाली नाही, नालीचं पाणी पाऊस आला की नालीचं पाणी घरात शिरतं. आमचा समोरचा रोड बघून घ्या तुम्ही, नालीचं पाणी आलं तर सरळ घरामध्ये पाणी येतं. आज अशी परिस्थिती, आज दयनीय परिस्थिती ही शहराची आहे, वसमत शहराची. तर अशा परिस्थितीमध्ये जनतेला जागरूक व्हावं लागेल. पाचशे हजार रुपयाला बळी न पडता नागरिकांनी विचार केला पाहिजे की आपला शहराचा विकास महत्त्वाचा आहे, आरोग्याचा विकास महत्त्वाचा आहे. आरोग्य महिलांचंही चांगलं राहिलं पाहिजे, लेकरांचंही चांगलं राहिलं पाहिजे. त्यासाठी आपण चांगल्या व्यक्तीला या ठिकाणी निवडून द्यावं.
बरं, आता तिकडं महाविकास आघाडी एकत्र झाली, तीन पक्ष एकत्र झाले, तुम्ही वेगवेगळं जर लढणार म्हणलं तर काय चित्र असेल येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदचं?
चित्र मी तुम्हाला आताच सांगितलं, ज्याप्रमाणे आज भाजप सरकार केंद्रामध्येही सत्तेमध्ये आहे, राज्यामध्येही सत्तेमध्ये आहे आणि चांगल्या परिस्थितीमध्ये सरकार चालत आहे.
तिकडे तीन पक्ष एकत्र आले.
रोजच्या असू द्या, महाविकास आघाडी जरी त्यांची असेल, पण आज जनतेला लाभ हे भाजप सरकारमुळे मिळत आहे. आज प्रत्येक घरामध्ये वर्षाला एक लाख रुपये योजनेच्या मार्फत प्रत्येक घरामध्ये पोहोचत आहे. मग जनता याचाही विचार करेल की सरकार एवढं जर जनतेची काळजी घेत असेल, रोज नवीन नवीन योजना आरोग्यासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, महिलांसाठी असेल, जर एवढ्या योजना सरकार आपल्याला देते तर निश्चितच जनता याचा विचार करेल आणि पुन्हा एकदा वसमत शहरामध्ये कमळ फुलेल.
बरं, स्वतंत्र लढलात तर आता तुमचं नाव समोर येते किंवा शिवदाजी बोड्डेवार यांच्या पत्नी आहेत त्यांचं नाव समोर येते.
असू द्या ना, पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल. जो कोणी दावेदार असेल नगराध्यक्ष पदासाठी पक्ष त्याचा विचार करेल, त्याला उमेदवारी देईल. पण निश्चितच आम्ही पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल आम्ही त्याच्यासाठी प्रामाणिकपणे काम करू, त्याला निवडून आणू आणि वसमत नगर परिषदेमध्ये चाललेला घोटाळा जो काही आहे तो आम्ही थांबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू.
तीन पक्ष एकत्र आलेले आहेत महाविकास आघाडीकडून आणि अब्दुल हाफिज जे आहेत काँग्रेसचे त्यांचा चेहरा समोर येताना पाहायला मिळतो नगराध्यक्षपदासाठी, काय सांगा?
हे बघा, जेवढेही इच्छुक उमेदवार आहे विविध पक्षातून, माझं तर त्या सगळ्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना एक हात जोडून विनंती आहे की आपण उमेदवारी देताना जेवढे इच्छुक उमेदवार आहे आधी त्यांनी पूर्वी केलेले घोटाळे तपासा. काय काय त्यांनी घोटाळे वसमत शहरामध्ये केले आहे, मग ते भूखंड घोटाळा असो, पाईपलाईन घोटाळा असो, अजून कोणतेही घोटाळे असो, आधी हे सर्व घोटाळे त्यांचे पूर्वीचे तपासा आणि त्यांना नंतर इच्छुक उमेदवारी त्यांची काय आहे ते तुम्ही स्वीकार करा.
नक्कीच. तर या होत्या प्रीती जयस्वाल, ज्या अ, वसमत नगराध्यक्षपदासाठी भाजपाकडून अ, लढण्यासाठी इच्छुक आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.